नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. साडे चार वर्षीय चिमुकलीचा विनयभंग करणाऱ्या नराधमांच्या विरोधात चाकूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे की चाकूर तालुका लातूर, कोलकातापासून महाराष्ट्रापर्यंत देशातील मुलींवर अत्याचार होत आहेत. यावरून संपूर्ण देशात आंदोलन होत आहे. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्येनंतर लोकांच्या मनात प्रचंड संताप असताना महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका शाळेतून धक्कादायक बातमी समोर आली. चार वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील कर्मचाऱ्याकडून अत्याचार झाले. या घटनेसोबतच चाकूर तालुक्यातील गावातील एका चार वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. साडे चार वर्षीय चिमुकली खेळण्यासाठी घरी आली असता एका वीस वर्षीय तरुणाने चिमुकलीचा विनयभंग व लैंगिक छेडछाड केल्याची तक्रार तिच्या आईने पोलिसात दिल्यावरून पोलिसांनी एका विरुद्ध विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी विरोधात चाकूर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. गुन्ह्यातील आरोपीच्या मुसक्या चाकूर पोलिसांनी आवळल्या आहेत. नराधमास पोलिसांनी अटक केली आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील एका गावात चार वर्षाच्या लहान मुलीसोबत लैंगिक छेडछाड करण्यात आली आहे. मानवी जातीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. विकृत मानसिकता कधी बदलणार? लहान मुलीवर अत्याचार करताना या नराधमांची नीच मानसिकता कशी असेल? पोलिसांनी आरोपीला अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता एक दिवस पोलीस कोठडीत देऊन त्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे करीत आहेत. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, लातूर, चाकूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.